श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरे. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी तीन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, संस्कृती आणि सुधारणा म्हणजे काय? महाराजांचं उत्तर, जी कृती सर्व बाजूंनी हिताची असते ती संस्कृती होय. आणि सु म्हणजे शिव, चांगले, त्याची धारणा करणारी ती सुधारणा होय. भगवंताकडे नेणारी कृती हीच एकटी सर्व बाजूंनी हिताची असते, कारण हित म्हणजे कल्याण आणि भगवंत तर कल्याणाचे निधान आहे. म्हणून ज्या कृतीच्या आरंभी, मध्ये व शेवटी भगवंत भरलेला आहे ती कृती संस्कृती होय. आपल्या कृतीमध्ये भगवंत कसा भरता येईल ते करावे, ते सोपे आहे. प्रत्येक कृतीमध्ये कर्म करणारा, कर्म करण्याचे साधन आणि प्रत्यक्ष कर्म अशा तीन गोष्टी असतात. त्यापैकी कर्म व त्याचे साधन जडच असते, पण कर्म करणारा मात्र सचेतन जीव असतो. अर्थात कर्मामध्ये भगवंत भरणारा जीव भगवंतानेच भरून गेला पाहिजे. जीवामध्ये भगवंत भरण्यास जीवाने आपली दारे उघडी टाकली पाहिजेत. या सगळ्याचा अर्थ असा की जीव मीपणाने मरून भगवंताच्या स्मरणात विरून गेला, तोच भगवंताने भरून राहिला. सुधारणा म्हणजे जे शिव किंवा मंगल आहे त्याची धारणा होय. दृश्य वस्तूत मंगल नसून सूक्ष्मता असते. रूप हे दृश्य व नाम हे सूक्ष्म आहे, म्हणून भगवंताच्या नामा इतके पूर्ण मंगल दुसरे नाही. म्हणून ज्याने आपल्या अंतरात भगवंताचे नाम धारण केले तोच खरा सुधारलेला मनुष्य होय. जे संत असतात तेच खरे सुसंस्कृत व सुधारलेले लोक समजावेत. प्रश्न क्रमांक दोन, सर्वात चांगला गुण कोणता? महाराजांचं उत्तर, स्वतःचे अवगुण स्वतःला ओळखता येणे हा सर्वात चांगला गुण आहे. प्रश्न क्रमांक तीन, जगातली अतिशय दुर्घट घटना कोणती? महाराजांचं उत्तर, शास्त्रात तीन गोष्टी दुर्घट सांगितलेल्या आहेत. मनुष्य जन्म येणे ही त्यातली एक आहे. दुसरे, सत्समागम घडणे कठीण व तिसरे, तो मरेपर्यंत टिकणे कठीण.
उर्वरित प्रश्नोत्तरे पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.